मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आता 5:30 वाजले, तर माझं आज इव्हिनिंगचं रुटीन हे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आता मला भाजी वगैरे घ्यायला जायचं आहे, आज खाली जाणार आहे भाजी मंडईमध्ये, तिथूनच भाजी आणणार, कारण 2-3 दिवस झालंच नाही की जाणं. तर म्हटलं आज ॲब्रो पण करायचेत, तर खूप वाढले, तर म्हटलं आज दोन्ही पण कामं करून घ्यावी. तर आता चहा वगैरे बनवतो, चहा घेतो आणि कपडे वगैरे सुकलेत, घर वगैरे झाडून जातो, म्हणजे नंतर आलं की दिवाबत्ती वगैरे करायला. तर चला नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. कमेंट होती की ताई तुझी रिंगची डिझाईन दाखव जवळून, तर हे बघा अशा पद्धतीची रिंग आहे. अगोदर ही घेतली, नंतर ही घेतली आणि उलटी सुलटी झाले. ह्या बोटामध्ये ही घालाय पाहिजे होती आणि ही ह्याच्यात. तर असो, तर त्याची गोष्ट आहे, तिने सगळं आज घरातला पसारा आवरलाय, ती हॉलमधला सुद्धा तिने केलेलं ते आवरलं, इथं सुद्धा सगळं तिने आवरलं. थोडासा आता मी आवरून बाकीचं घर वगैरे झाडते. तर चला आणि बोल, तर तिने सुद्धा छान असं आवरलं हो ना, बोल ना. तेल तेवढं एकदम पचपचीत करते, <laughs> थोडं सुद्धा 3 टायमिंगला तेल लावते. सकाळचा जाताना स्कूलला मी लावत असते आणि घरी आले की मग तिचं कपडे वगैरे चेंज केली की तिला खूप असं केस वगैरे
पडलं होतं खायचं, मी मग काढलं.
तर मग तिला खूप आवडतं केस वगैरे विंचरायला आणि केस व्यवस्थित अशी ठेवते. घरी आले की तेल लावते अजून. आणि आता उन्हाळ्यात तर खूप गरम होतं तेल लावलं तरी तिला सांगितलं तर तिचं तसंच असतं. आणि आता आवरताना सुद्धा तिने तेल लावले. तर चला आता चहा बनवून घेते.
सरकते म्हणजे नीट दिसेल.
तर आता घर वगैरे झालं आणि आता म्हटलं चहा बनवावं, कारण सकाळी पण चहा घेतला नव्हता. आणि अन्वीचं काय, मम्मी मला चहा दूध पाहिजे, फक्त चहा थोडासा नावाला टाकावा लागतो, पण तरीसुद्धा थोडासा बनवावाच लागतो.
तर आता काही ते रतिबाचं दूध बंद झालं, ते काहीतरी प्रॉब्लेम झाला, त्यामुळे दूध येणंच बंद झालं. मग आता हे पिशवी घेतलेली आणलेली सकाळी, तर आता थोडंसं उरलेलं गरम केलं पण नव्हतं, कारण अन्वी काही सकाळी दूध पित नव्हती. तर आता थोडंसं राहिलेलं म्हटलं अगोदर गरम करून घ्यावं. अन्वीला जेवढं प्यायचं ते साईडला एका कपामध्ये काढल्यानंतर मग बाकीच्या ह्याचा चहा बनवावा. चहा काय एवढा नाही बनवायचा, फक्त नावापुरता चहा बनवायचा आहे. ते काय तिला 2-3 चमचे टाकेन दुधामध्ये आणि मी काय चहा आणि काहीतरी खाऊन घेईल, कारण आता भूक पण लागली. तर हे चहाचं भांडं आहे ना, ह्याला मला हँडल बसवून आणायचं आहे. खूप दिवसाचं आहे, मला वाटतं हे पण माझ्या लग्नातलंच असेल, पण त्याला हँडल नसल्यामुळे ते जरा वेगळं दिसते. पण बघूया आता भांड्याच्या दुकानात गेलं की त्याला घेऊन जाईल आणि हँडल बसवून आलं म्हणजे चांगलं आहे त्याचं, म्हणजे क्वालिटी म्हणजे आतासुद्धा चांगलं आहे. फक्त आता त्याला हँडल बसवलं की छान दिसेल आणि चहा बनवण्यासाठी बरं पडतं ते भांडं, त्यासाठी मग म्हटलं हँडल बसवून आणावं. तर या चहासुद्धा शिजलेला आहे, तुम्हीसुद्धा या चहा प्यायला, आम्हीसुद्धा चहा पिऊन घेतो. तर अन्वीला थोडंसं नावापुरतं 1-2 चमचे टाकते चहाचे आणि मलासुद्धा चहा घेते. चहा हे नुसता पिऊ वाटत नाही, कारण कफ होतो आणि लगेच पित्त वगैरे होतं, त्यासाठी चहासोबत काही ना काही मी खात असते. आणि सकाळचं तर चहा बंदच केला, चहाच्या वाटणीचं काय नाश्ता वगैरे नाही तर जेवणच करून घेते, पण चहा पिणं आता कमी केलं आहे उन्हाळ्यामध्ये. तर आता भाजी घ्यायला आले आणि रोजचा प्रश्न पडलेला असतो की काय भाजीला बनवायचं. संध्याकाळचं काही एवढं वाटत नाही, कारण रस्सा भाजी कशाची पण बनवून आमटी वगैरे बनवली तरी चालते, पण सकाळचं खूप टेन्शन येतं की काय बनवायची हे. आणि 2 डबे असल्यामुळे जरा, आणि एका ताईची कमेंट होती की ताई तुम्ही एका डब्याचं किती पैसे घेता, तर मी काही पैसे वगैरे घेत नाही, मी आपलं असंच देते. आणि नाही म्हटलं तर एक मुलगा गेला की दुसरा मुलगा येत असतो, त्यामुळे कंटिन्यू 2 डबे द्यावेच लागतात, एक मिस्टरांचा आणि एक दुसऱ्या मुलाचा. तर त्यामुळे पैसे वगैरे काय नाही घेत मी. तर चला आता फुलं वगैरे घेऊन जाते, कारण उद्या गुरुवार आहे आणि उद्या पूजा वगैरे मांडायची, त्यासाठी म्हटलं चला खाली आले तर फुलंसुद्धा घ्यावी. फ्रूट्स वगैरे आहेत घरी, फक्त आता फुलंच घेऊन जाते.
दिगंबरा श्रीपाद दिगंबर शुभम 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 करोति कल्याणम.
पटपट गेली आणि पटपट आली, कारण ती नसली ना चालता येतं पटपट, आणि ती सोबत असली की मग थोड्या वेळ घ्यायचं, थोड्या वेळ ती चालते, त्यासाठी मग फ्रेश वगैरे झाली आणि आता दिवाबत्ती करून घेते. तर अन्वीसुद्धा होमवर्क करायला बसली. तिला म्हटलं आता बास झालं खेळायचं, आणि मी गेल्यापासून ती खेळत होती. नाही म्हटलं तर मला अर्धा पाऊण तास गेलाच भाजी वगैरे घ्यायला, 15-20 मिनटं, आणि काय ॲब्रो वगैरे करायला. त्यामुळे मग म्हटलं आता खूप झालं खेळायचं, आता होमवर्क कर, कारण आता पेपरसुद्धा तिचे लवकरच म्हणजे होतील आणि नंतर मग सुट्ट्या लागतील तिला उन्हाळ्याच्या. तर चला, एका ताईची कमेंट होती की ताई तू दिव्यावरती अगरबत्ती लावत जाऊ नको, सेपरेट माचीसने हे करत जा. तर हो, सवय लागली, पण तरीसुद्धा आता प्रयत्न करते की वेगळी अशी अगरबत्ती हे करायची. फुलं आणले, आणि अगरबत्ती नव्हती, अगरबत्ती आणली. कोथिंबीर पण संपलेली, तर कोथिंबीर पण आणली मस्तपैकी ताजी ताजी भेटली.
आ.
आणि हे आता वांगी आणि हे आहे काय काय ग वाटाणा, हां वाटाणा.
वाटाणा. मला माहिती असते की वाटाणा म्हणायचे असते त्याला.
आणि एका ताईची कमेंट होती की ताई धान्यामध्ये कोणतं औषध टाकते ते आणि कसं टाकते हे सांगा. तर हे छोटंसं असं औषध हे इंजेक्शन भेटतं आपल्याला मेडिकलमध्ये, किती 20 रुपयाचं आहे हे. आपण 50 किलो काय क्वांटिटीमध्ये त्यात हे आपण टाकू शकतो. आणि ह्याच्यात काय मिक्स वगैरे करायचं नाही, हे वरचं जे असतं ते झाकण फोडायचं आणि असंच सरळ ठेवायचं. तुम्हाला मी उद्या दाखवीन की कसं ठेवायचं काय, आणि मिक्स वगैरे करायची गरज नाही. आणि सर्व आता मी तांदळामध्ये टाकणार आहे.
मम्मा, मम्मा, आम्ही स्कूलमधून आल्यावर करायचं का?
हां
म्हणजे मला पण माहिती असेल ते काय आहे.
बरं, तर तांदळामध्ये टाकणार आहे, तर तांदूळ वगैरे वतायची काहीच गरज नाही, असं ठेवलं तर होऊन जातं. उद्या मी तुम्हाला दाखवते. तर एका ताईची कमेंट होती म्हणून म्हटलं सांगावं. ताईंना असं वाटते की मी रोज व्हिडिओ अपलोड करावे आणि रोज करते. कधी कधी आठवड्यातून मला वाटते 2-3 दोन वेळा तरी माझी सुट्टी होत असेल व्हिडिओजपासून. तर काय होते माहिती, एकच टाईम ठेवायचं म्हटलं तर कधी कधी काय होते नेटच चालत नाही. आणि अजून काय मी वायफाय कनेक्शन घेतलं नाही घरामध्ये, तर म्हटले आता बघूया घेऊ. तर मग काय होते व्हिडिओ कधी कधी अपलोडच होत नाही. 1 वाजता मी एडिटिंग करून अपलोडिंगला लावला तर 3-3 4-4 वाजता व्हिडिओ अपलोड होतोय, त्यामुळे टाईम टेबल काहीच राहिलं नाही. तर बघूया आता वायफाय कनेक्शन घेतलं की एक टायमिंग फिक्स करेन, त्या टायमिंगमध्ये तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल. आणि मी सुद्धा प्रयत्न करेन की डेली व्हिडिओ टाकायचा, कारण मला सुद्धा तुम्हाला जसे माझ्या व्हिडिओची सवय लागली तशी मला सुद्धा तुमच्या कमेंटची सवय लागली. त्यामुळे एका दिवशी सुट्टी पडली ना खरंच मला करमतसुद्धा नाही आणि असं काही तर राहिल्यासारखं वाटतं.
तर नाही म्हटलं तर 7:45 झालेत आणि आता म्हटलं इथं भाजीची तयारी करून घ्यावी. जी काही भांडी मला स्वयंपाकामध्ये लागणार आहेत म्हणजे संध्याकाळच्या, तेवढी मी ट्रॉलीमध्ये लावायच्या आधीच वरती काढून घेतले आणि बाकीची ट्रॉलीमध्ये लावले, कारण सारखं उघडझाक करण्यापेक्षा जी काही भांडी लागायची होती ती मी एका साईडला काढलेत. आणि आता आज मी ह्याची आमटी करणार आहे हिरव्या वाटाण्याची, तर ती कशी करणार आहे अगदी थोडक्यात रेसिपी सांगणार आहे, अगदी साधी सिंपल, आणि तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून बघा. तर आता कोथिंबीर वगैरे धुवून घेतली आणि लसूण आहे कोथिंबीर बारीक करून घेते, वाटाणासुद्धा धुवून घेतला आणि अगदी झटपट होणारी भाजी आहे आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि भाकरीसोबत एवढी छान लागते ना, तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. आमटी केल्यासारखं करायचं, आपण दुसऱ्या डाळीच्या कशा आमट्या करतो तसंच ह्याची करायची वाटाण्याची, हिरव्या वाटाण्याची. तर आता मसाला डब्यातला तिखट संपलेलं तर तिखट काढून घेते. आता तिखट संपत आलेलं आहे. तिखट हे कधी पण आहे ना, आपण जे एक्स्ट्राचं ठेवतो स्टोरेज करून ते कधी पण काचेच्या भरणीत ठेवायचं, चांगलं राहतं. तर बरेच दिवस झालं ना, मला वाटते हे नाही म्हटलं तर 2-3 महिने झालं हे तिखट असंच काचेच्या भरणीत ठेवले मी. तर आता थोडंसंच राहिलं आहे.
तर आता मी कशी भाजी बनवते ते तुम्हाला सांगते. तर मी ज्यामध्ये हे केलं लसूण आणि कोथिंबीर बारीक केली त्यामध्ये थोडासा वाटाणा भाजून टाकला आणि तीसुद्धा थोडंसं बारीक करायचा, निम्मा अर्धा, जास्त बारीक करत नाही बसायचं. आणि नंतर मग कढईमध्ये तेल वतून जे काही आपण लसूण कोथिंबीरचे जे केलेलं आहे आपण वाटण आणि त्याच्यामध्येच मी काय वाटाणे टाकले ते सुद्धा भाजून घ्यायचे तेलामध्ये. थोडंसं जिरा अगोदर टाकायचं आणि नंतर हे भाजून घ्यायचं आणि नंतर काही जे काही आपण डेली भाजीमध्ये मसाले टाकतो तेच टाकून घ्यायचे, वेगळं काही टाकायचं नाही. आणि नंतर मग पाणी वतून थोड्या उकळी येईपर्यंत थांबायचं आणि नंतर उकळी आली की थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकायचा. आमच्याकडे प्रत्येक भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट टाकते. 4-5 भाज्या सोलल्या तर सगळ्यामध्ये शेंगदाण्याचा कूट असतो. तर चला इथं गरम मसाला, धना पावडर, हळद, मीठ आणि जे तिखट आहे ते घेतले आणि आता त्यामध्ये टाकते. तर आता उकळी आली आणि आता हे बघा शेंगदाण्याचा कूट मी आता टाकणार आहे. मी शेंगदाण्याचं कूट आठवड्याचा एकदाच बारीक करून ठेवते, कारण प्रत्येक भाजी शेंगदाण्याचा कूट टाकावा लागतो आणि मग सारखं कुटत वगैरे बसायला खूप टाईम जातो त्यासाठी. तर आता शिजण्यासाठी ठेवायचं, आता 5 मिनटं शिजण्यासाठी ठेवलं तर होऊन जातं, कारण ओला वाटाणा असतो, शिजून लगेच निघतो. तर आता एका साईडला भाजी शिजते, तर आता 2 भाकरी बनवायच्या होत्या आणि पाणीसुद्धा भरून झालं. आता नाही म्हटलं तर 8:30 वाजलेत, पाणी 8:30 8:15ला येतं, 15-20 मिनटं पाणी राहतं. आणि वरच्या टाकीमध्ये काय पाणी पडतं, पण ज्या खाली बादल्या रिकाम्या आहेत त्या भरून ठेवाव्या लागतात, कारण आता उन्हाळा सुरू झाला आहे आणि कधी कधी पाणी नाही आलं की खूप तारांबळ उडते. मग त्यासाठी मग थोडंसं एक्स्ट्राचं पाणी भरून ठेवलं म्हणजे बरं पडतं. तर गेल्या व्हिडिओच्या खाली 2-3 ताईच्या अशा कमेंट आले की ताई तू चला तर चला आता, तर चला आता असं सारखं म्हणत जाऊ नको. तर खरंच मी खूप त्याला हे करते बरं का, प्रयत्न करते की ते शब्द तोंडात न यायचा, पण काय होतंय माहिती आहे का, सारखा तो शब्द तोंडात येतोय, तरी खूप प्रयत्न करते की मी त्या शब्दापासून लांब राहायचं. आणि मला सुद्धा एडिटिंग करताना आहे ना ते ऐकलं ना खूप हे वाटतं की आपण किती वेळा असं म्हणतोय चला आता चला आता. तर बघूया हळूहळू मी प्रयत्न करेन, कारण एखादी सवय लागली की लवकर जात नाही. तर thank you so much. तुम्ही असंच मला माझ्यातील म्हणजे काही चुकत असेल तर नक्की सांगत जा, मला खूप छान वाटेल ते चूक सुधारण्यासाठी. तर छान अशी बाजरीची भाकरी केली. तर आता उन्हाळा चालू झाला आहे, पण आता म्हटलं जे आहे पीठ ते संपवावं आणि नंतर मग ज्वारी दळून आणावी. तर हे बघा छान अशी भाजी मी बनवलेली आहे, अगदी वाटाण्याची आणि आमटी म्हटलं तर चालेल. तर मस्त अशी लागते भाकरीसोबत खायला, तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर कशी वाटली भाजी, थोडक्यात रेसिपी सांगितली, रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.
तर आता 9 वाजलेत, अन्वीला सुद्धा जेवायला दिलं आणि आता मी जे काही गॅसवट्टा आहे, किचन वट्टा आहे तो पुसून घेते, शेगडी वगैरे. आणि जेवण्याचं काही अजून टायमिंग नाही, कारण मिस्टर खूप उशिरा येतात, 10, 9:30, 9:45ला येतात आणि जेवायला बसेपर्यंत 10, 10:15 होतेत आणि कधी कधी 10:30 सुद्धा होतेत. तर त्यामुळे जरा लेटेस्ट स्वयंपाक करते. तर आता 9 वाजले, तर आता जे काही भांडी होती ती घासून घेतली जी काही पडलेली होती, कारण परत खूप लोड येतो जेवण वगैरे झालं आणि जेवल्यानंतर काम करायला नको वाटतं, त्यासाठी थोडी जे पडलेली होती ती भांडी घासून घेतली. आता नंतर काय कढई वगैरे आणि जेवलेली काही भांडी 5-6 भांडी पडते, जास्त काही नाही, मग ते धुवून घेते आणि नंतर मग किचन वटा क्लीन अजून एकदा करावा लागतो, कारण सर्व भांडी वगैरे धुतल्यानंतर. तर चला, I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.